बघा, आमचा मित्र पाणी लावत आहे सफरचंदाच्या झाडाला. हे बघा, लाईनी हे पहा, पाहू शकता तुम्ही. लाव रे भाऊ, पद्धतशीर लावून ते रे.
अरे लागून नाही आली भाऊ.
पद्धतशीर लावते, सटकलेली आहे बघा तशी. हे बघा, हे बी साईडला कसं पाणी जात आहे, याच्या जवळ लावता येईल आहे पाणी. हे बघा, अबे व्हायरल झाला तर फायदा ना.
बाहेर
हे बघा, अशा प्रकारे पाणी लावलेलं आहे आम्ही.
व्हायरल नाही म्हणा झालं.
हे काय पाणी लावलेलं आहे आम्ही सफरचंदाच्या झाडाला पाणी लावलेलं आहे आमच्या मित्रांनी. हे बघा, लाई लाईनी कुकडे पण गेलेले आहे. हे बघा, हे लाईनी कुकडे पण चालले आहे, पाणी पण कुठं पण गळत आहे. हे बघा, असं पाहिजे हे पाणी मूर्तनी झाडाजवळ पाणी लावलेलं आहे आम्ही.